झालं, परत धुवू नका.
कोण लॉलीपॉप खातोय?
ते नक्की बिक्या राहून दे तशाच.
अरे बांधलेच नाही. अरे त्याच्यावर नको, त्याच्यावर नको ठेवू, निर्माण ते.
बस किती काय
अरे निकाऱ्यावर ठेवा ते भाताच्या टोपात मला भाताच्या टोप खाली आहे तो पण भाताच्या टोपात ते शिजवून घेऊया.
अरे ते लाकूड इकडे कर, ए लाकूड इकडे सरकव आणि निकारावर ठेव.
हा मग घ्या घ्या तिकडे त्या ठेवा.
तुकडं करून.
तिसरी तुला तिकडे ठेवा.
तिसरी चूल ठेवा ना काय.
वजरी
अक्षय,
हा, त्याला मासे होत आहेत ना,
ए अक्षय, ते लाकूड इकडे कर आणि निकारावर ठेव.
मासे झाले
मासे झाले.
मला एकदाच गरम पाण्यात धुवून आणा, तीच फोडणीला टाक.
मासे झाले.
थांब ना जरा.
मासा फ्राय.
तयारी तू तू जे काय सांगशील ते मी टाकीन.
मासा फ्राय ना,
मासा फ्राय, Fish fry.
कोणी बनवते सांग.
अक्षय मोडक. दुसरा कोण बनवणार?
मी काय भट्टी लावतो तू मसाला लावला मी.
नाही नाही, आम्हाला मला माहिती आहे, लावलाच ना, पण हे घातलंच नाही ना.
बघू रे, टेस्ट बघू, टेस्ट बघू,
हे बघा फिश फ्राय हे शिजवलेले आचारी, हे सगळे आचारी आहेत.
टेस्ट बघा शिजले काय
ते झालं असेल.
कपडे चेंज केले.
ए ते ते हे कर, पाणी ठेव. अक्षय, ते मके मके का शिजवून टाकूया पुढे.
बघा आपण पाहू शकता.
हे दादा, शिजलं नसलं तर फोडणीला दे.
हे बघा हे लोक जरा आराम केलेत, आजच गावावरून आलेत, पण ते थकलेत, चालून पण थकलेत.
कोण भाजणार आहे?
कोणाला पाहिजे तो
आमचा बाबू
तुकडं करू सर्वांना एक एक
रात्र वैरायची आहे.
रात्र बाहेरच आहे.
रात्री बाजू एक नंबर बाकी आहे.
अजून रात्र बाकी आहे.
हां, आम्ही इथं आता दोन दिवस राहायला आलो आहे.
बाकी उद्याचा दिवस आहे मासे पकडायचे, तिथं भुका लागतात.
जऱ्यामुळे बघा आता कोंबडी कापतायत. बघा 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 काय करतात ते.
हे असं
फुल एन्जॉय याला. आता आमचं कोकण बघा, वा पाहू शकता, रम्य असं वातावरण कोकण पाहू शकता आपण. बघा एकदम फुल गंधाट जंगल आहे, जंगल एकदम मस्त पैकी वातावरण आहे. बघा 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 हे बघा ना, हो सगळे सगळे काढलेत.
हो, इकडनं काढले काय फोटो? या भाजा पिझ्झा केला इथे साफ येऊन दे.
तंदुरी वाले तंदुरीला मसाला लावून घ्या.
हो, हे जंगल आहे.
मसाला लावून घ्या लवकर पटापट.
लांब घ्या ये. ते पाय धुवून घेऊया. ये शाहू, काय करायचा पॅटर्न बनवायचा तुझा तंदुरीचा
ग्लास घेऊन जाऊ नको.
बघा इथे आता
बनव काय ते पॅटर्न.
पाणी आहे का आतमध्ये?
आम्ही इथून इथे दोन दिवस राहतो.
की संपलं?
हां पाहू शकतो, दोन दिवस राहतो आम्ही इकडे, एन्जॉय करतो या जंगलात. इथे नेटवर्क नाही, बरोबर आहे, कोणता गाव नाही, आजूबाजूला गाव माणसं नाही, फक्त गंधाट जंगलमध्ये फक्त जंगली प्राणी, वाघ, सिंह वगैरे वगैरे खूप सारे.
डुक्कर, सगळे अनेक अनेक असे खूप सारे प्राणी आहेत तिकडे. आम्हाला दिसलेत ना अजून तर, आणि आम्ही घाबरत पण नाही. ते बघा, हे आमचं आंघोळ करायचं स्विमिंग पूल आपण पाहू शकता बघा. एकदम एकदम किती आपल्याला वरून असं दिसतात की हे खोल नाही, पण हे खूप खोल आहे बघा. खाली पाय पण नाही लागत, पायमध्ये अतिशय खोल आहे बघा. क्लिअर बघा, हे बघा, शुद्ध असं पाणी बघा. आणि खरोखर हे पाणी आहे ना, हे बघा, हे पाणी आहे ना खूप शुद्ध आहे पाणी, शुद्ध पाणी एकदम नॅचरल, नॅचरल एकदम शुद्ध. बघा ही नदी आहे अशी पूर्ण वरपर्यंत गेला, त्याच्यावरती एकदम एकदम डोंगर दिसते बघा असा वरती एकदम असा. तो सह्याद्री आहे, सह्याद्री, त्याच्यावरती कोणतेही गाव नाही आहे. आपण पाहू शकता बघा, पाहू शकता बघा, तो डोंगर दिसतोय ना, ह्याच्या झाडांच्या मधून बघा दिसतोय तो डोंगर खूप उंच आहे. तिकडे कोण कोणता गाव नाही, काय नाही. हे सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेला हा आमचा बामणोली गाव. हां, बामणोली गाव. धन्यवाद. आपण आपण कधी आलात तर जलावंडाला भेट द्या. खूप अतिशय रम्य शांत असं वातावरण आहे, काय कसली कमी नाही. आम्ही सगळं सामान सामग्री घेऊन आलो आहे. तसेच आपण मी स्वतः नरेश गोगडे, परशुरामची भूमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.